बातमी Manoj Jarange यांनी दिलेल्या इशाऱ्यासंदर्भात. हे शेवटचं उपोषण आहे, अन्यथा विधानसभेची तयारी करणार असल्याचं Manoj Jarange यांनी म्हटलेलं आहे. Manoj Jarange यांनी थेट सरकारलाच इशारा दिलेला आहे. सरकारच्या प्रतिनिधींनी अंतरवाली सराटीत येऊन चर्चा करावी, Manoj Jarange यांनी हे आवाहन केलं होतं आणि त्यानंतर Manoj Jarange यांनी थेट आता इशारा दिलेला आहे. आज 6वा दिवस आहे उपोषणाचा Manoj जरांगेंचा. आता सरकार यावर काय बोलणार, काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आजचा 6वा दिवस Manoj Jarange यांच्या उपोषणाचा आणि दिवसेंदिवस आता जेव्हापासून उपोषण त्यांनी सुरू केलेले आहे, नेते मंडळी तिथे उपस्थित राहताना दिसतायत, भेट घेताना दिसतायत. आता थेट Manoj जरांगेंनी इशारा दिलेला आहे, हे शेवटचं उपोषण असेल, अन्यथा विधानसभेची तयारी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर Manoj Jarange पाटील हे सगळे सोयऱ्याची मागणी घेऊन जे आहे ते सराटी अंतरवाली या ठिकाणी उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज त्यांच्या उपोषणात जर बघितलं 6वा दिवस आहे आणि अनेक दिवस जर बघितलं तर तब्बल 5 दिवस जे आहे त्यांनी उपचार देखील घेतले नव्हते. मात्र डॉक्टरांच्या आणि जे पथकांच्या विनंतीनुसार जे आहे ते जरांगे पाटील यांनी आता कुठेतरी उपचार घेण्यास सुरुवात केलेली आहे.
जी
आणि सध्या जर बघितलं तर काल पत्रकार परिषद घेऊन Manoj Jarange पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या OSD वरती देखील आरोप केलेले आहे. OSD आमच्यासोबत येतात, बसतात, हसतात, खेळतात आणि जे मराठ्यांना बदनाम करण्याचा षडयंत्र जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या OSD ने रचलेलं असल्याचा आरोप देखील जो आहे तो आता Manoj Jarange पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. सगळे सोयऱ्याच्या आदेश जो सरकारने काढला होता तो तात्काळ लागू करावा, हैदराबादचं गॅजेट लागू करावे, साताऱ्याचं गॅजेट जे आहे ते लागू करावं अशी मागणी घेऊन Manoj Jarange पाटील हे सगळे सोयऱ्यासाठी सराटीमध्ये उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळाले.
जी
आणि त्यामुळे सध्या जर बघितलं तर Manoj Jarange पाटील हे उपोषणा बसून आज 6वा दिवस आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर मराठवाड्यातील जेवढे लोकसभेचे जे खासदार निवडून आलेले ते संपूर्ण खासदारांनी जे आहे ते आतापर्यंत Manoj Jarange पाटील यांची भेट घेतलेली आहे.
जी जी
यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे असेल, जालन्याचे कल्याण काळे असतील, धाराशिवचे ओमराजे निंबाळकर असतील, तर बीडचे बजरंग सोनवणे यांनी तर तब्बल 2 वेळा जे आहे ते जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे, त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे.
जी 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 जी
संदीपान भुमरे यांनी देखील चर्चा केली होती. मागील जर काही वेळा बघितलं तर संदीपान भुमरे सरकारच्या शिष्टमंडळामध्ये होते, जरांगे पाटील यांची त्यांनी चर्चा केली होती. मात्र यावेळी जर बघितलं तर सरकारचं शिष्टमंडळ कुठलंही 6वा दिवस जो आहे आतापर्यंत जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही.
जी जी विजय, असेच जोडलेला राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
त्यामुळे आता थेट Manoj Jarange.